Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दादाभाऊ केदारे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक महानगरपालिका शाळा क्रमांक 16 शाळेमध्ये निबंधाक्षर स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्या स्पर्धेचा निकाल घोषित करून त्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी व मेडल सर्टिफिकेट डॉक्टर अविनाश झोटिंग, राष्ट्रीय सचिव यांच्या हस्ते देण्यात आले. त्याचबरोबर अश्वमेध नगराचे विद्यार्थी सहभागी झाले होते व यावेळी शिक्षकवृंद यांचाही सन्मान यावेळी समितीचे राष्ट्रीय सचिव डॉक्टर अविनाश झोटिंग यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती अलका अहिरे यांना समितीचे सन्मानपत्र व मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी शिक्षक वृंद डॉक्टर सौ मंजुषा सोनार, उपशिक्षिका यांचाही सन्मान डॉक्टर अर्चना झोटिंग, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, त्याचबरोबर रेखा गवळी, उपशिक्षिका यांचा सन्मान जान्हवी पाटील, राष्ट्रीय सदस्य यांनी केला. तर शोभा शेवाळे यांचा सन्मान नम्रता कायस्थ, नाशिक शहर अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आलाय. प्रमोद जाधव, उपशिक्षक यांचा सन्मान सचिन भाऊ पवार, राष्ट्रीय संघटक यांनी केला. तर यावेळी उपस्थित डॉक्टर अविनाश झोटिंग, राष्ट्रीय सचिव, डॉक्टर अर्चना झोटिंग, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, सचिन पवार, राष्ट्रीय संघटक, जान्हवी पाटील, राष्ट्रीय सदस्य, नम्रता कायस्थ, नाशिक शहर अध्यक्ष यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अलका अहिरे, मुख्याध्यापिका, डॉक्टर मंजुषा सोनार, रेखा गवळी, प्रमोद जाधव, शोभा शेवाळे आदी सहभाग घेऊन कार्यक्रम यशस्वी करण्यात आला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश निकम, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.